हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आज आपण बनवणार आहोत दोन बटाट्यांपासून चमचमीत असा मसाले भात. तर त्यासाठी मी इथे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणते पण घेऊ शकता. हे बासमती बारीक तांदूळ आहेत. तर हे मी दोन वाट्या घेतलेले आहेत. तर या तांदूळाला आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने. हे तांदूळ छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मसाले भात खूप जणांना आवडतो, त्याप्रमाणे मलाही खूप आवडतो. तर म्हणून मी ही रेसिपी शेअर केली आहे मित्रांनो, भात लवर्ससाठी. तर त्यासाठी मी इथे वाटण काढून घेणार आहे. पाच सात लसूण पाकळ्या, हिरव्या मिरच्या दोन चार, त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि अद्रक घालायचं आहे आणि याची छान पेस्ट काढून घ्यायची आहे. तर हे बघा, जाडसर पेस्ट काढून घेतलेली आहे मी. त्यानंतर इथे एक पॅन कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे की त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचं आहे. त्यानंतर खडा मसाला, त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. हे छान झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक कांदा घालणार आहोत. कांदा छान बारीक चॉप करून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये काढलेली पेस्ट, जाडसर पेस्ट एक चमचा, ती छान मिक्स करून घ्यायची. नंतर त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. नंतर त्यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. चवीनुसार मीठ, हळद एक चमचा, एक चमचा लाल तिखट, गरम मसाला वगैरे असेल तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यावर झाकण ठेवून हे पाच दहा मिनिटं छान शिजवून घ्यायचा आहे मसाला.
नंतर यामध्ये आपण दोन बटाटे घालणार आहोत. बटाटे छान साल काढून चिरून घेतलेले आहे, सालासकट आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये शेंगदाणे घालायचे एक मूठ, हे परत छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्यावर झाकण ठेवून हे थोडा वेळ त्याची वाफ काढून घ्यायची आहे. नंतर यामध्ये आपण ते धुतलेले तांदूळ घालणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचे त्यामध्ये. नंतर इथे आपण दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे, तर त्यामध्ये आपल्याला चार वाटी पाणी घालायचं आहे. तर असं सर्व मिक्स केलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपण पाणी घालूया चार वाट्या. एवढं पाणी लागतं त्याला शिजायला. कोणतेही तांदूळ असो, प्रमाण एवढंच असतं. दोन वाट्या तांदूळ असले तर चार वाटी पाणी, एक वाटी असेल तर दोन वाट्या पाणी. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडं लिंबाचा रस घालायचा आहे. नंतर त्यामध्ये कोथिंबीर आणि यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे याला. तर दहा मिनिटं झालेली आहे, बघू शकता आपला मस्तपैकी भात शिजलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही खिचडी बनवून खाऊ शकता. खूप मस्त झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.